राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघामध्ये विजयाची हॅट्रिक करणारे पाणीदार आणि कार्यसम्राट आमदार मान्य श्री प्रकाशराव आबिटकर यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संभाजीराव महादेव आरडे सर आणि संदीपदादा संभाजीराव आरडे, आमदार प्रेमी, वाघापूर. राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघात विजयाची हॅट्रिक झाल्याबद्दल कार्यसम्राट पाणीदार आमदार मान्य श्री प्रकाशराव आबिटकर साहेब यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते, संस्थापक अध्यक्ष, विकास सेवा संस्था नवले, मान्य श्री वसंतराव रामचंद्र पाटील उर्फ भाऊ. ममदापूर ते नवले रोडवर साईट पट्ट्या नसल्यामुळे प्रवाशांचा होत आहे जीवघेणा प्रवास. लवकरात लवकर साईट पट्ट्या किंवा रस्ता व्हावा अशी प्रवाशातून होत आहे मागणी. भुदरगड तालुक्यातून कोकण तसेच गोव्याला जोडणारा गारगोटी आंबोली रोड सर्वात जवळचा व सोयीचा मार्ग म्हणून या रस्त्याकडे पाहिले जाते. कोल्हापूरपासून गोव्याला जाण्यासाठी कमी अंतर असलेला सोयीचा रस्ता आहे. सध्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले आदमापूर येथील बाळूमामा यांच्या दर्शनासाठी महाराष्ट्र तसेच कोकण व गोवा हजारो भाविक हा रस्ता सोयीचा व जवळचा असल्यामुळे या रस्त्याने प्रवास करताना दिसतात. तसेच काही प्रवासी गोव्याला सुद्धा जाताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या रस्त्यावरून दिवसा तसेच रात्रीचीही रहदारी व वाहनांची वर्दळ पाहायला मिळते. सध्या या मार्गाने ऊस वाहतूकही होत असते. रस्त्याचा दोन्ही बाजूचा बराचसा भाग ममदापूर येथे खचला असून प्रवाशांना जीवावर बेतून वाहतूक करावी लागत आहे. या रस्त्यावरून नवले, तरकरवाडी येथील शालेय मुले चालत सायकलवरून प्रवास करतात. त्यांना रस्त्याच्या कडेला उभा राहणे धोकादायक बनत आहे. तरी प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन निदान साईट पट्ट्या तरी कराव्यात अशी मागणी प्रवासी तसेच पालक यांच्यातून होत आहे. Live Maharashtra nine, Bhudargad.